रामकृष्ण हरी. जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडवावे सकळ जना. भगवान श्री ज्ञानोबारायाच्या पवित्र आणि पावन अशा अलंकापूर नगरीमध्ये पवित्र अशा इंद्रायणी मातेच्या तीरावरती, ज्या भूमीमध्ये ज्ञानोबारायांची कर्मभूमी, साधनाभूमी अशी असणारी सिद्धबेट भूमी, 84 सिद्धांचा सिद्धभेटी मेळा, तो सुख सोहळा काय वानू, अशा सिद्धबेट भूमीमध्ये गेली अनेक वर्ष झालं आळंदी या ठिकाणी श्री तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्था शालेय शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षण देण्याचं कार्य करत आहे. त्यामध्ये रोज विद्यार्थ्याची मृदंग सराव करून घेतला जातो. तदनंतर प्रार्थना घेतली जाते, शुद्ध सात्विक असा नाश्ता दिला जातो. त्याच्यानंतर श्रीमद भगवद्गीतेची संहिता, त्याच्यामध्ये हरिपाठ पाठांतर, अभंग पाठांतर आणि नंतर मृदंग क्लास आणि ठीक आणि 12:30 ते 5:30 या वेळेमध्ये विद्यार्थी शाळेमध्ये जातात. संध्याकाळी ठीक आल्याबरोबर सुंदर असा हरिपाठ.
रवींद्र महाराज, तुम्ही जितकं तुमच्या बायकोवर प्रेम करता ना, तितकंच माझ्या ज्ञानोबारायाच्या ज्ञानेश्वरीवर प्रेम करा. तुमच्या आयुष्याचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.
एकनाथ महाराजांचा अधिकार सामान्य नव्हता. एकनाथ महाराज शांत आहेत, श्रीमंत आहेत आणि संत आहेत. हा एकनाथ महाराजांचा अधिकार होता. विठ्ठल विठ्ठल.
1, 2. शालेय अभ्यास, शुद्ध सात्विक संध्याकाळी भोजन, भोजनानंतर विश्रांती असा आमच्या संस्थेचा दिनचर्या क्रम आहे. इच्छुक पालकांनी आपल्या पाल्यांचं ऍडमिशन आजच निश्चित करून संस्थेचा ऍडमिशन कालावधी 15 मे ते 1 जून असा राहील. संस्थेचा संपर्क आहे 9767623846. दुसरा संपर्क क्रमांक आहे 9422200981. आपलाच कृपा अभिलाषी हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज तावरे. रामकृष्ण हरी.
ज्ञाना.